जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी सुप्याला आली आहे. श्री स्वामी समर्थ हे वेलनेस सेंटर आहे. इथं योगायोगाने आज ॲडव्हर्टाईजसाठी आले होते आणि इथं आल्यानंतर कळालं की ह्या वेलनेस सेंटरचे जे ओनर आहेत, आज त्यांचा बर्थडे आहे. तर छोटंसं आम्ही सेलिब्रेशन करतोय. माझी सगळी टीम पण माझ्याबरोबर आली आहे. तर तुम्हाला माझ्या टीमची ओळख करून देते. आमच्या टीममध्ये जुने पण नुकतेच जॉईन झालेले आमचे गवळी सर. सर पण रील स्टार आहेत. सरांचे पण भरपूर रील्स आणि व्हिडिओज वगैरे आहेत. सरांच्या पेजला नक्की फॉलो करा. मी तुम्हाला कॅप्शनमध्ये पेज सांगते सरांचं. आणि हे जगजाहीर व्यक्तिमत्व आहे, म्हणजे अमृत झांबरे सर. हा ढेरवाडा वेलनेस सेंटरला आलाय. ढेर बीर दाखवू नको, बॅड इम्पॅक्ट पडन. आणि ह्या माझ्या भावानी किती किती रे, 6 महिन्यानंतर किती 7 किलो वजन कमी केले. म्हणजे त्याची ढेर डायरेक्ट सपाट झालाय ते.
डाएट चालू केलाय, 10 ते 12 दिवसात त्यांनी 7 किलो वजन कमी.
बघ, 10 ते 12 दिवसात माझ्या भावाने वजन कमी केले. काहीतरी काहीतरी आदर्श घे.
तोंडावर ग्लो आलाय. असला आदर्श नाही घ्यायचा. खायचं प्यायचं मरायचं, इमान कोसळून माणूस मरत आहे का हो?
हा.
टेन्शन घ्यायचं नाही आता, कारण की आपल्याला काय आता सुप्यातच झालंय.
हा, खा प्यान मारा. आणि माझ्या नंदेला सुद्धा तब्येत वाढवायची आहे. खाती जनावराच्या वर खाती ही, पण हिची तब्येत खाल्लेलं जातं कुठं हे कळत नाही. बिचारी वाळून गेली मागून पुढून सगळीकडून. नाही, रानात पळती माझ्या नवऱ्या बरोबर. तर आम्ही आता आलोय श्री स्वामी समर्थ वेलनेस सेंटरला. सरांच्या या सेंटरचं 20 तारखेला ओपनिंग आहे आणि ओपनिंग निमित्त फ्री बॉडी चेकअप होणार आहे. तर सगळ्यांनी नक्की सरांच्या वेलनेस सेंटरला भेट द्या आणि फ्री बॉडी चेकअप करून घ्या. चेकअप केल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे तुम्ही खरंच फिट आहे का नाही.